नमस्कार लीनाज रेसिपी मराठी मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत करते प्रत्येक गृहिणी ही सुग्रंथ असतेच पण तिने स्वतःच्या घराची आयुर्वेदिक डॉक्टर सुद्धा बनले पाहिजे भविष्यात कधी पण तिच्या घरातील व्यक्तींना तिच्या मुलाबाळांना समजा छोटे मोठे आजार पण आले तर तिने घरगुती इलाज टिप्स वापरून बरे केले पाहिजे आज मी तुमच्यासाठी अशा दहा किचन टिप्स घेऊन आले आहे ज्यामुळे प्रत्येक घरातील गृहिणी सुग्रण ही तिच्या घराची आयुर्वेदिक डॉक्टर बनेल व्हिडिओला सुरुवात करते उन्हाळ्यात फ्रीज मधील पाणी पितो पण सगळ्यांनाच फ्रीज मधील पाणी सूट होत नाही त्यामुळे घशाचे आजार ताप सर्दी खोकला होतो म्हणून माठातील पाणी पिणे अतिशय उत्तम आता पाणी सर्वांकडेच प्युअरिट बसवलेले नसते म्हणून काही लोक असेच नळाचे पाणी भरून पितात काही वेळा दूषित पाण्यामुळेही खूप सारे आजार रोग येतात म्हणून घरच्या घरी एक तुरटीच्या खड्याने तुम्ही तुमचे पिण्याचे पाणी स्वच्छ करू शकता आठ असो किंवा पिण्याचे पाणी तुरटी असा तुरटीचा खडा चार पाच वेळा फिरवून द्यायचा आहे किंवा एक लहानसा तुरटीचा खडा पाण्यात टाकून द्यायचा आहे हे पाणी फ्युव्हरीट प्रमाणेच आपल्याला शुद्ध होऊन मिळणार आहे तुरटी चार कोल प्रमाणेच काम करत असते पाण्यातील जी घाण असेल दूषित पाणी खाली साचून राहते आणि वरती स्वच्छ पाणी आपल्याला मिळते आपण घरच्या घरी खर्च न करता आपल्या संपूर्ण कुटुंबाचे अशा प्रकारे संरक्षण करू शकतो टीप नंबर दोन आपण खोबऱ्याचा ओल्या खोबऱ्याचा किंवा सुक्या खोबऱ्याचा कुठलाही पदार्थ करू आपण काही वेळा हे साल फेकून देतो खोबऱ्याचं साल कधीच फेकू नका खोबऱ्याच्या सालामध्ये चाळीस ते पन्नास टक्के फायबर असतं आपलं पचन अपचन गॅसेस होणं आपल्याला संडासला शौचाला नीट न होणं हे जर असेल तुम्हाला प्रॉब्लेम तर हे साल कधीच फेकू नका यामुळे बरेचसे मोठमोठे रोग बरे होतात तुम्ही कुठलाही पदार्थ करा खोबऱ्याचा पण हे सालासकटच करा तो आता मी खोबऱ्याची बर्फी तयार करते मी याचं साल अजिबात फेकून देणार नाही आहे सालासकट मी ते खोबरं असं किसणार आहे तुम्ही मुलांना किंवा मोठ्यांना कसलाही पदार्थ बनवा खोबऱ्याचा पण हे साल अजिबात फेकून देऊ नका नंबर तुमच्या मुलांना खूप सर्दी खोकला कायम कप होत असतील छातीतले कप नसतील रात्रीचे झोपले की खोकला चालू होतो असा प्रत्येक घरात काही ना काही कारणामुळे त्रास होतच असतो मुलांना आणि त्यामुळे आपली आईची तर झोप मुडतच असते कारण आईला सगळ्यात जास्त मुलांची काळजी असते अशावेळी काय करायचं रात्री झोपण्याच्या वेळी अगदी मुलं जेवून वगैरे खाऊन पिऊन सगळं झालं की मग रात्री झोपण्याच्या आधी अगदी मुलं टेकतील अशा वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे हे एक आल्याचा लहानसा तुकडा घ्यायचा आता मुलगा किती लहान मोठा आहे हे बघून मग हे करा आलं किती द्यायचं त्यावर ठरवायचं आहे मुलगा जर एक वर्षाच्या वर असेल तरच आल्याचा हा रस द्यायचा आहे तुम्हाला नाही तर सरळ दवाखान्यात नेलेलंच बरं हा उपाय घरी करू नका मग नाही तर तुम्हीच म्हणाल या ताईंनी काहीतरी उपाय मला सांगितला एक वर्षावरील मुलांसाठी मी हा उपाय सांगते बाकी तुम्ही लहान मोठे किंवा तुम्हाला स्वतःला सुद्धा कप होत असेल छातीत कप दाटत असेल किंवा गो ओला खोर खोकला कोरडा खोकला येत असेल तर तुम्ही आल्याचा हा उपाय करू शकता तर आपल्याला काय करायचंय स्वच्छ असं आलं धुवून घ्यायचंय थोडंसं मी त्यावरचं साल काढून घ्यायचे साल नाही काढलं तुम्ही तरी चालेल असं आलं छान किसून घ्यायचंय आलं छान किसून घेतलेलं आहे मस्त असं फ्रेश आलं घ्यायचंय तुम्हाला मुलांना देण्यासाठी आता मुलगा जर एक वर्षावरील असेल तर तुम्हाला तीन चार थेंबच आपल्याला आल्याचा रस मुलाला द्यायचा आहे आणि मुलगा जर पाच वर्षावरील वय असेल मुलाचं तर तुम्ही अर्धा चमचा आल्याचा रस देऊ शकता मोठी व्यक्ती असेल तर चमचा भरून आल्याचा रस दिला तरीही चालणार आहे आणि उन्हाळा असेल तर आल्याचा रस जरा कमी द्यायचा आणि पावसाळा किंवा हिवाळा असेल जरासा जास्त प्रमाणात आल्याचा रस देऊ शकतो याने काहीही नुकसान होत नाही मी नेहमी माझ्या मुलींना असा उपाय करून घरच्या घरी खोकला सर्दी ताप बरी करत असते आता हा आल्याचा रस मस्त असा दोन बोट दोन चार बोट्यांमध्ये दाबून असा मस्त रस काढून घ्यायचा आहे चमच्यात बघू शकता एक वर्षापूर्वी मुलांना एवढा रस देऊ शकता तुम्ही हा आल्याचा रस असाच द्यायचा नाही त्याच्यात अर्धा चमचा मी मध घालते चांगलं मध आहे आपल्याला शुद्ध असं आणि त्या मधामध्ये थोडीशी चिमुटभर हळद घालायची आपल्याला हळदीने कसलाही खोकला असू दे मध आणि हळद तुम्ही अशा प्रकारे जर दिली छान असं मिक्स करायचंय हे चाटण आणि तुम्ही साध्या पाण्याबरोबर जरी रात्री झोपताना अगदी रात्री झोपताना आपल्याला हे मुलांना असं चाटण चाटवून आहे अगदी तुम्हाला सर्दी खोकला ताप असेल तरी तुम्ही असं चाटण चाटू शकता दोन तीन दिवसात तुम्हाला पूर्णपणे बरं वाटेल मी हा उपाय नेहमी करते म्हणून आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे टीप नंबर चार तुमच्या घरात जर कुणाला ऊन लागलं असेल आता उन्हाळा चालू आहे उन्हात गेलं की ऊन लागतं आणि खूप सारा ताप येतो मग अशा वेळी काय करायचं तर अशा वेळी तुम्हाला एक कांदा सुद्धा तुमची तब्येत बरी करू शकतं घरच्या घरीसुद्धा तुम्ही हा उपाय करून बरे होऊ शकतात एक छान कांदा बघून घ्यायचा आहे त्याचे साल काढून घ्यायचे कांदा छान किसून घ्यायचा आहे आपल्याला आता आपल्याला कांद्याचा रस काढून घ्यायचा आहे छान अशी गाळणी घेऊन घ्यायची त्यात जेवढा आपल्याला रस हवा आहे तेवढा कांदा किसून घ्यायचा आहे मी थोडाशा प्रमाणात दाखवते असा मस्त रस निघून जातो चहाची गाळणी वगैरे घ्यायची आहे बघा थोडासा कांदा किसला तरी पण भरपूर प्रमाणात रस आपला पडलेला आहे छान कांद्याचा रस काढून घेतलेला आहे आता हा रस आपल्याला पाच वर्षावरील मुलं असतील आणि त्यांना ऊन वगैरे लागलं असेल आणि ताप आला असेल किंवा मोठी व्यक्ती असेल त्यांना द्यायचा आहे एक वर्षाखालील किंवा एक वर्षावरील मुलांना देऊ नका तुम्ही सरळ डॉक्टरांकडे नेलं तरी चालेल पाच वर्षावरील मुलं असतील तुमचे तुम्ही हा उपाय सहज घरी करू शकता कांद्याने तुम्हाला काहीही नुकसान होणार नाही उलट फायदाच होणार आहे एक चमचा मस्त कांद्याचा रस घ्यायचा आहे त्यात तिखट लागू नये म्हणून चमचाभर मध आहे आणि छान मिक्स करून साध्या पाण्याबरोबर जरी तुम्ही दिलं दिवसातून तीन वेळा आपल्याला असा कांद्याचा रस ऊन लागलेल्या व्यक्तीला ताप आलेल्या व्यक्तीला द्यायचा आहे आता हा उरलेला कांद्याचा रस फेकून देऊ नका तुमच्या हातापायाला असा कांद्याचा रस चोळून घ्यायचा आहे आपल्याला जर तुम्हाला ताप आलेला असेल त्या व्यक्तीला आपल्याला कांद्याचा रस चोळायचा आहे असाच कोणाला पण चोळू नका तळ पायाला पण आहे आणि असा हाता पायांना रस चोळून द्या अगदी दहा मिनिटाच्या आत तुम्हाला आलेला ताप अजिबात राहणार नाही ताप उतरून जाईल आणि पुन्हा ताप चढणार पण नाही उन्हाळ्यात तुम्हाला असा त्रास होत असेल तर हा कांद्याचा उपाय नक्की करा टीप नंबर पाच तुमच्या घरात जर कोणी अशक्त व्यक्ती असेल किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्यांना रोज सकाळी अनोशा पोटी मूठभर शेंगदाणे आणि गूळ खायला द्यायचं आहे अगदी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला तरीही तुम्हाला हेच सांगतील की तुम्हाला शेंगदाणे आणि गूळ एकत्र खायचा आहे आता मुलं अभ्यास करून पण त्यांना लक्षात राहत नसेल स्मरणशक्ती वाढवायची असेल मुलांमध्ये खेळून आले की लगेच दमायला होत असेल तुमच्या मुलांना आणि लगेच झोपून घेत असतील किंवा लोळून घेत असतील तर हे चुकीचं आहे म्हणून रोज आईने उपाय करायचा आहे आपल्याला हा आईने रोज मूठभर शेंगदाणे आणि मोठ्या गुळाचा खडा मुलांच्या हातात रोज न चुकता खायला द्यायचा आहे बघा एक महिन्याच्या आत नाही फरक पडला तर बोला तुम्हाला सुद्धा अशक्तपणा असेल काही वेळा महिलांना सुद्धा अशक्तपणा असतो खूप आपण घरात सगळं काही बघत असतो म्हणून महिलांनी सुद्धा न चुकता मुलांना दिलं शेंगदाणा गुळ खायला की आपण सुद्धा मूठभर शेंगदाणे आणि गूळ खाल्लंच पाहिजे खूप विटॅमिन असतात यामध्ये आणि आपली इतकी शक्ती पॉवर वाढते महिन्याच्या आत तुम्हाला पावर फूल नक्के हा उपाय करून बघा मुठभर शेंगदाणे आणि गूळ इतका चमत्कार घडवून आणेल तुमच्या आयुष्यात तुम्ही स्वतःच्या डॉक्टर स्वतःच बनू शकतात सहा मीठ मीठ आपल्या घरातील स्वयंपाक घरातील इतका महत्वाचा घटक आहे त्याशिवाय स्वयंपाकाला जेवणाला चवच नाही आणि मीठ वापरून आपण बरेचसे आजार घरच्या घरी बरे पण करू शकतो आजकाल बाहेर कोरोना वगैरे चालू आहे त्यामुळे घशाला सूज येते काही वेळा इन्फेक्शन होतं घशाला तुम्ही घरच्या घरी सुद्धा आपला घसा नीट करू शकता छान कोमट पाणी घ्यायचं आहे त्यात दोन चमचे मीठ टाकायचं अगदी लहान असो किंवा मोठे हो लहान मुलांना येत असेल गुळण्याकरता तर त्यांना तरी दिलं तुम्ही अशा पद्धतीने मीठ छान हलवून द्यायचे विरगळवून द्यायचे आणि ह्या पाण्याने छान अशा गुळण्या करून घ्यायच्या लगेच दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला तुमच्या घशामध्ये फरक जाणवू लागेल घशातली खवखव असेल सूज असेल किंवा कप झालेले असेल ते सुद्धा या मिठाच्या पाण्याने दूर होतात अगदी दोन दिवस जरी तुम्ही अशा गुळण्या के केल्या रात्री झोपायच्या वेळेस दुपारी आराम करतो आपण तेव्हा जरी अशा मिठाच्या पाण्याच्या गुळण्या के केल्या तुम्ही घशाचा खूप सारा त्रास दूर होऊ शकतो घरात लहानांना मोठ्यांना ताप येत असेल आणि ताप अजिबात उतरत नसेल गोळ्या औषधं घेऊन सुद्धा तर तुम्ही घरच्या घरी मिठाच्या पाण्याने सुद्धा ताप उतरवू शकतात खूप गुणकारी ठरतं या पाण्यात आपण मीठ टाकलेलं होतं असं मोठं बाऊल घ्यायचा त्यात अजून मीठ टाकायचं छान विरगळवून घ्यायचं आहे आपल्याला मीठ आणि एक लहानसा रुमाल वगैरे घ्यायचा आहे आणि ताप आलेल्या व्यक्तीच्या कपाळावर अशा पट्ट्या ठेवल्या तुम्ही थंड पाण्यात मीठ टाकून अशा पद्धतीने दोन दोन मिनटांनी ही पट्टी अशी बदलत जायची ताप असलेल्या व्यक्तीच्या कपाळावर अशी पट्टी ठेवायची दोन दोन मिनिटांनी पुन्हा ती पट्टी अशी धुवायची त्या पाण्यात अशी आणि पुन्हा ती पट्टी अशी ठेवायची बघा अगदी दहा पंधरा मिनिटात ताप उतरेल आणि पुन्हा चढणार पण नाही अगदी दिवसातून दोन तीन वेळा तुम्ही हा उपाय केला तरीही घरच्या घरी ताप उतरू शकतो आपला घसा नीट होऊ शकतो गृहिणी घरात असा उपाय नक्की करून बघा टीप नंबर सात आपण घरच्या घरी बरेचसे आजार मातीने आपली जी माती असते काळी माती आपण कुंड्यांमध्ये झाडं वगैरे लावतो ती माती त्या मातीने आपण घरच्या घरी गृहिणी बरेचसे आजार दूर करू शकतो आता माणसं बाहेर गेली आणि मुलं आपल्या जवळच असतात आई जवळ काही वेळा मुलं खेळतात वगैरे विंचू किंवा मधमाशी गांधील माशी, माशी कुठला किडा अचानक चावला आणि आपल्याला वेळ सुद्धा भेटला नाही की आपण मुलांना घाई गडबडीत दवाखान्यात वगैरे नेऊ मग अशा वेळी घाबरायला होतं काय करावं सुचत नाही अचानक सूज चढते अंगावर वगैरे जिथं आपल्याला किडा वगैरे चावलेला असेल मुलांना किंवा आपल्याला मोठ्यांना घरातील व्यक्तींना मग अशा वेळी घाबरून न जाता आपण जी काळी माती असते आपल्या कुंड्यांमधली लगेच घ्यायची थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यावर आणि जिथं काही किडा वगैरे चावला असेल तिथं मोठा असा लेप देऊन घ्यायचा तुम्ही बघू शकता मी कसा प्रकार प्रकारे माती हातावर ठेवली असा मोठा लेप देऊन घ्यायचा अजिबात काहीच होणार नाही सूज पण अचानक लगेच उतरून जाईल अगदी दहा मिनिटात सूज उतरून जाईल थंडावा येईल आणि किड चावलेला असेल मधमाशी विंचूक त्याचा काही परिणाम आपल्या शरीरावर होणार नाही मग तुम्ही हळूच दवाखान्यात नेला तरी काहीही हरकत नाही काही वेळा अचानक डोकं वगैरे चढतं आपण कामं वगैरे केल्यानंतर अचानक काही वेळा बाहेरून आलं दगदग केली खूप डोकं चढलेलं असतं आणि अशावेळी आपल्याला गोळी वगैरे घ्यायची नसेल काही प्रेग्नेंट बायका वगैरे असतात आणि त्यांना डॉक्टरांनी गोळी वगैरे घ्यायला न नसेल सांगितली मग अशा वेळी डोकं कसं उतरवायचं डोकं खूपच दुखत असेल तर मग काय करायचं काळी माती घ्यायची आहे स्वच्छ माती घ्यायची आहे ती अशी एका रुमालात घ्यायची रुमाल स्वच्छ असा धुवून घेतला ओला करून घेतला आणि थोडी माती पण ओली करून घेतली तुम्ही तरी चालेल असा मस्त लगदा तयार करायचा त्याच्यावर आणि अशी पट्टी तयार करून तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करते हे आणि झोपून घ्यायचं उशीवर आणि ही पट्टी मस्त आपल्या मस्तकावर डोक्यावर कपाळावर ठेवून घ्यायची आहे बघा दहा मिनिटात तुमचं डोकं उठलेलं सुद्धा शांत होईल तुम्हाला इतका आराम मिळेल की इतका थंडावा जाणवेल तुम्हाला कपाळावर की तुम्ही सारखा हा उपाय कराल बघा नक्की करून बघा डोकं डोकेदुखी दो, होत असेल तर हा उपाय खूपच प्रभावी ठरतो टीप नंबर आठ तुरटी सर्वांनाच माहिती की किती गुणकारी असते आपले मुलं जेव्हा पडझड होते किंवा मोठ्यांना पण कुठं पडले वगैरे तर इतकी सूज वगैरे चढते लगेच की आपल्याला दवाखान्यात न्यायला पण काही वेळा वेळ उरत नाही मग अशा वेळेस घरातील गृहिणीने लगेच तुरटी घ्यायची थोडं सानेवर पाणी टाकायचं आणि छान तुरटी घसून घ्यायची आहे अशा पद्धतीने सानेवर छान तुरटी घसून घ्यायची आहे काही जास्त वेळ लागत नाही आणि छान एखादी पळी घ्यायची त्यात असं तुरटी घसलेलं हे पाणी असतं ते काढून घ्यायचं आहे आपल्याला हे तुरटी घसलेलं पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे पण मसाल्याच्या डब्यातली टाकायची नाही आहे आपण जी बाजूला ठेवलेली हळद असते औषधी हळद ती टाकायची छान मिक्स करून घ्यायचं आहे बारीक गॅसवर छान गतकवून घ्यायचंय म्हणजे गरम करून घ्यायचंय आपल्याला हे मिश्रण बघा किती छान गरम करून घेतलेलं आहे थोडं हात लावता येईल एवढं थोडं थंड करून घ्यायचंय आपल्याला हे मिश्रण जरा कोमट असताना जिथं सूज आलेली असेल मुक्का मार लागलेला असेल किंवा मोठी जखम झाली असेल कापलेलं असेल आपण महिला घरात कामं करताना आपल्याकडनं चाकू सुरी आपल्याला भाजी वगैरे कापताना लागून जातं मग अशा वेळी अशाच पद्धतीने तुरटी घसून घ्यायची आहे त्यात हळद टाकायची गरम करून घ्यायचं चा चांगलं आणि छान असं लेप देऊन घ्यायचं आहे रक्त निघत असेल थांबत नसेल लगेच एका सेकंदात रक्तसुद्धा थांबून जाईल आणि मुक्कामार लागलेला असेल अगदी दहा मिनटात सूजसुद्धा वगैरे उतरून जाईल बघू शकता अशा पद्धतीने लेप द्यायचा आहे आपल्याला जिथं सूज आलेली असेल रक्त गोठले गेलं असेल निळं हिरवं होतं आपलं काही वेळा लागून अशा पद्धतीने लेप द्यायचा आहे लहान मोठं सगळ्यांना हा उपाय अगदी परफेक्ट आहे लसूण लसूण सर्वांनाच माहिती आहे की ती शक्तिवर्धक असतो याने आजार सुद्धा दूर होऊ शकतात घरच्या घरी तुम्हाला जर घरात कोणाला खोकला असेल, सर्दी असेल कप असेल औषध गोळ्या घेऊन पण काहीच फायदा होत नसेल तर मग अशा वेळी लसूण घ्यायचा एक कच्चा लसूण घ्यायचा एक पाचसा पाकळ्या घ्यायच्या एवढ्या नाही घ्यायच्या लहान मोठे मुलांना देत असेल जरा दोन पाकळ्या द्या मग मोठे खात असतील तेवढ्या चार पाच पाकळ्या खाल्ल्या तरीही चालेल त्याबरोबर कच्च्या लसणाबरोबर आपल्याला ह्या डाळ्या खायच्या ह्या भाजलेल्या डाळ्या अगदी कुठेही मिळून जातात तुमच्याकडं चणे फुटाणे असेल तुम्ही कच्च्या लसणाबरोबर चणे फुटाणे पण खाऊ शकता चणे नसेल चण्याच्याच डाळ्या असतात ह्या भाजलेल्या याच्याबरोबर कच्चा लसूण एकत्र करून असा चावून चावून खाऊन घ्यायचा आहे आणि ते पण आपल्याला जेवणाच्या आधी खायचं आहे आणि मग जेवण झाल्यावर नाही जेवणाच्या आधी हा उपाय करायचाय बघा कसलाही खोकला असू दे कोरडा ओला किंवा कप झालेले असतील छातीत पडतच नसतील तर हा उपाय नक्की करा कच्चा लसूण आणि डाळ्या नाही तर फुटाने लहान मुलांना पण देऊ शकता लहान मुलांना दोनच लहान लहान पाकळ्या द्या आणि थोड्याशा डाळ्या दिल्या एवढं खायला दिलं चावून खायचं खायचंय बघा किती फरक पडतोय दहा ओवा प्रत्येकाच्या संग्रही हवा असे म्हटले तर काही वावगं ठरणार नाही प्रत्येकाच्या घरात ओवा हा असलाच पाहिजे लहान असो मोठा असो ओवाने खूप सारे आजार दूर होऊ शकतात आपण गृहिणी घरातल्या घरात बरेचसे आजार ओवांनी दूर करू शकतो पोटदुखीवर तर रामबाण औषध आहे ओवा म्हणजे थोड्याशा ओवा घ्यायच्या भाजलेल्या घ्या किंवा अशाच घ्या खूप पोट दुखत असेल आणि अजिबात सहन होत नसेल तर ओवा घ्यायच्या थोडंसं काळं मीठ आहे चावून चावून आहे कसलंही पोट दुखी असेल लगेच ताबडतोब तुम्हाला फरक दिसून येईल लहान असो लहानांना जरा कमी ओवा द्यायचा मोठा असेल मोठा व्यक्ती तर एवढा चमचाभर ओवा खायलाच हवा आणि थोडंसं काळं मीठ काळंच मीठ आहे त्याबरोबर आणि ओवा तुम्ही घरात सुद्धा चांगल्या महिनाभरासाठी ओवा आणि काळं मीठ लावून ओवांना भाजून ठेवू शकता आधी ओल मीठ पाण्यात टाकून ओलं करायचं आणि ओवांना लावून द्यायचं ओवा जरा सुकवून घ्यायच्या आणि छान भाजून घ्यायच्या अशा ओवा महिनाभर छान संग्रह करून ठेवायचा आणि रोज जेवण झालं की अशा ओवा चमचाभर खाल्ल्या तुमचं कसलंही पोटदुखी असो अपचन असो गॅसेस असो किंवा मूळ व्याधीचा वगैरे त्रास होतो संपूर्ण आजारांवर ओवा रामबाण उपाय आहे आजच्या दहा टीप तुम्हाला आवडल्या असतील प्रत्येक गृहिणी आपली सुग्रण असतेच घरातली पण प्रत्येक गृहिणीने आपल्या घरातली आयुर्वेदिक डॉक्टर बनायलाच पाहिजे घरातल्या साहित्यामध्ये ती आयुर्वेदिक डॉक्टर बनू शकते व्हिडिओ आवडल्यास लाईक करून सर्वांना शेअर करा लीनाद रेसिपी मराठी या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद